की हा स्वाभिमानी वाल्यांचा पक्ष आहे हा स्वाभिमान पक्ष म्हणून दोन सिता, चार पाच साठी आम्ही लाचारी करत नाही जेव्हा युती करतो तेव्हा डायरेक्ट पन्नास टक्के सीटा येतो ते म्हणजे परवाच एक बातमी आली आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये मा खळबळ उचलली की वंचित बहुजन आघाडीची युती ही काँग्रेस बरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली आहे आपण सर्वांनी ही बातमी वाचली आणि आपल्या बरोबर नांदेड लोकसभेचे उमेदवार अविनाश दादा भोसीकर सुद्धा उभे आणि ते पण तुम्हाला सांगू शकतील की युती कशा प्रकारे लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये सगळी लोक मागे लागली की बाळासाहेबांनी युती करायला पाहिजे बाळासाहेबांनी काँग्रेस बरोबर झालं पाहिजे बाळासाहेबांनी मविया बरोबर जायला पाहिजे अरे पण हा बेचाळीस लाख मतदान घेणारा वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे आणि हे काँग्रेसवाले आपल्याला किती सीट देत होते तीन चार आणि ते पण कुठल्या फक्त एस सी च्या रिझल्ट फक्त एसटीच्या रिझल्ट दोन हजार एकोणीस मध्ये युती नाही केली काँग्रेसला पाडली दोन हजार चोवीस मध्ये युती नाही केली काँग्रेसला बरोबर जागा दाखवली आणि आता काँग्रेसला बरोबर जागेवरती आणून समान वाटप सन्मानाने नांदेड मध्ये पन्नास पन्नास ची युती पन्नास पन्नास टक्के फिफ्टी फिफ्टी ची युती करायला भाग पडणारा हा पक्ष हा वंचित बहुजन आघाडी आम्ही नेहमी म्हणत आलो की हा स्वाभिमानी वाल्यांचा पक्ष आहे हा स्वाभिमान न विकणाऱ्यांचा पक्ष आहे आणि हा स्वतःची हिंमत ठेवून चालणारा पक्ष आहे म्हणून दोन सीटा चार सीटा पाच सीटा साठी आम्ही लाचारी करत नाही जेव्हा युती करतो तेव्हा डायरेक्ट पन्नास टक्के सीटा येतो आणि दुसऱ्या मी आपल्याला हे सांगू इच्छितो की नांदेड मध्ये ज्या धर्तीवरती युती झाली त्याच धर्तीवरती इतर ठिकाणी सुद्धा होणार आहे आणि त्या युतीची घोषणा लवकरच आपल्यापर्यंत येईल पण मी परत एकदा एकच गोष्ट म्हणतो की वंचित बहुजन आघाडी हा तळागळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था या कार्यकर्त्यांच्या तुमच्या हक्काच्या कार्यकर्त्यांनी सत्तेमध्ये जाण्याच्या निवडणूक आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकर कार्यकर्त्यांची सत्ता कुठेही कॉम्प्रमाइ करणार नाहीत हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि इतर ठिकाणी जर युती झाली तर ती सन्मानपूर्वक स्वाभिमानाने फिफ्टी चीच युती घेली आपण सर्वांनी लक्षात ठेवले पाहिजे